नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात एम के मराठी न्यूज. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माते फिरून नातवाने पंच्याऐंशी वर्षाच्या आजीस पाठविले यमसदनी. महागाव तालुक्यातील सुधाकर नगर येथील घटना. महागाव तालुक्यातील सुधाकर नगर येथील कोंडीबाई बालचंद जाधव वय पंच्याऐंशी वर्ष या महिलेचा नातू श्याम उत्तम जाधव वय अठरा वर्ष याने लाकडी दांडक्याने छाती व हनवटीस मारहाण करून यमसदनी पाठविले आहे. सविस्तर घटना अशी की सुधाकर नगर येथे उत्तम बालचंद जाधव वय पन्नास वर्ष यांच्या परिवारात आई कोंडीबाई बालचंद जाधव वय पंच्याऐंशी वर्ष, मोठा मुलगा सोनालाल उत्तम जाधव वय सव्वीस वर्ष, सून सौ कीर्तिमा सोनालाल जाधव आणि लहान मुलगा श्याम उत्तम जाधव वय अठरा वर्ष असे शेतकरी कुटुंब राहत आहेत. लहान मुलगा श्याम जाधव हा मागील दोन वर्षापासून मानसिक रुग्ण असून त्याचा नांदेड, अकोला व यवतमाळ येथील रुग्णालयात उपचार चालू आहे. दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजताच्या दरम्यान मनोरुग्ण श्याम जाधव यांनी आजी कोंडीबाई बालचंद जाधव यांना लाकडी दांडक्याने मारहाण सुरू केली. यावेळी घरात पुरुषापैकी कोणीही नव्हते. मोठा मुलगा पेढी येथे गेला होता. घरात कीर्तिमा एकटीच होती. घाबरून ती आपल्या पतीस बोलवण्यासाठी गेली असता रस्त्यातच तिचा पती सोनालाल भेटला. सविस्तर माहिती मिळताच सोनालाल घरी पोहोचला असता श्याम हा लाकडी दांडक्याने आजीस मारत होता. भावास पाहून हा लाकडी दांडके फेकून निघून गेला. सोनालाल यांनी आजीस जवळून पाहिले असता छाती आणि तोंडाच्या खाली मार दिसून आला व आजी कोंडीबाई ही काही हालचाल न करता निचपत बाजेत पडून होती. याविषयी सोनालाल उत्तम जाधव आणि वसंता उंदरा जाधव यांनी महागाव पोलीस ठाण्यात येऊन जबानी तक्रार दिली. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंतराव गायकवाड, पोलीस निरीक्षक धनराज निळे, A P I Kayande, A P I Sunil Ambore, police Naik Vinod Jadhav, police Naik Wasim Shaikh, police Naik Gajanan Phopse, police Naik Raju Sharmate, Vilas Kakade, Deepak Mali, महिला पोलीस नायक विद्या राठोड, होमगार्ड नंदकुमार पवार यांनी घटनास्थळी भेट दिली. घटनास्थळ पंचनामा करून प्रेत उत्तरीय तपासणी करिता सवना ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले असून आरोपीस ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील तपास महागाव पोलीस करीत आहे. एम के मराठी न्यूज करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.